वसमत मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी मला निवडून द्या, शिवाचार्य गुरु पादेश्वर महाराज बापू यांचे हयातनगर येथील जाहीर सभेत मतदारांना आवाहन. वसमत विधानसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी व मतदारसंघातील कष्टकरी, गरीब, मजुरी, महिला, वृद्ध व युवक या सर्वांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी व प्रलंबित विकासासाठी मला भरघोस मतांनी निवडून द्या, असे आवाहन वसमत विधानसभेचे जनसुराज्य पक्षाचे अधिकृत उमेदवार शिवाचार्य गुरु पादेश्वर महाराज बापू यांनी तेरा नोव्हेंबर रोजी येथील आयोजित जाहीर सभेत असे उद्गार काढले. ते म्हणाले, महिलांना व युवतींना निर्भयपणे व निर्भीड व त्यांच्या संरक्षणासाठी मी सदैव कटिबद्ध आहे व शेतकऱ्यांना योग्य हमीभाव व पाणी, रस्ते, उद्योग, नोकरी यासाठी देखील मी पुढाकार घेऊन प्राधान्य पण देणार. सध्या गुरु व शिष्य म्हणणारे यांनी या मतदारसंघात कोणत्याही प्रश्नाची उकल केलेली नाही व भ्रष्टाचार व भयमुक्त व जनतेच्या हितासाठी मला विधानसभेची संधी देऊन माझे हात बळकट करा, मी सर्वांगीण विकासासाठी मला निवडून द्या, असे आवाहन त्यांनी शेवटी बोलताना केले. या जाहीर सभेच्या अध्यक्षस्थानी भाऊराव सारंग महाराज हे होते, तर या जाहीर सभेला हयातनगर व सर्कलमधील असंख्य नागरिक उपस्थित होते. B B C माझा न्यूजसाठी मुख्य संपादक भीमराव बोखारे, वसमत.